युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची एकोणीस फेब्रुवारी रोजीची जयंती भव्यतेनं साजरी केली जाईल. मात्र या जयंतीचं पावित्र्यसुद्धा जपण्याचा निर्णय शिवजयंती उत्सव समितीच्या बैठकीत घेण्यात आला. यावेळी शिवप्रेमींनी विविध विधायक सामाजिक कार्याच्या सूचनाही मांडल्या.
हिंदवी स्वराज्याचे निर्माते आणि शककर्ता छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी रोजी होतीये. या जयंतीच्या पूर्वतयारीची बैठक रविवारी शिवाजी पेठेतील शिवाजी मंदिर हॉलमध्ये झाली. सुजित चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंती भव्यदिव्य पद्धतीनं साजरी करण्याचा निर्णय घेण्यात आला. जयंतीनिमित्त मिरवणुकीसह विविध व्याख्यानातून सामाजिक सलोख्याचा संदेश दिला जाईल असं सुजित चव्हाण यांनी सांगितलं. गेल्या काही वर्षांपासून शिवजयंती मिरवणुकीत हिंदी, मराठी गाणी लावून कार्यकर्ते बेभान होऊन नाचत असतात. याबद्दल सुद्धा बैठकीत अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. येत्या शिवजयंती मिरवणुकीत असे प्रकार टाळले जावेत असं प्रमुख पदाधिकाऱ्यांनी बजावलंय. शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी राहुल इंगवले, उपाध्यक्षपदी करणसिंह पाटील, प्रसाद इंगवले, अक्षय शिंदे, ओंकार डकरे, राज घाटगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याशिवाय रोहन यादव, राम जाधव, प्रतीक भोसले, अभिषेक शिंदे यांची पदाधिकारी म्हणून निवड झाली आहे. बैठकीला लाला गायकवाड, भरत जाधव, मनोहर पाटील, रवींद्र साळुंखे, रविकिरण इंगवले, अजित खराडे, चंद्रकांत यादव, श्रीकांत भोसले, मोहन साळुंखे, विशाल बोंगाळे, प्रताप देसाई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.